तर जय महाराष्ट्र पब्लिक कसे आत बरे आहात बरे ना तर असतानाच माझं नाव रण हृदय कडू देशमुख घेऊन आलेलं आहे पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तर माईक आपल्या काही व्हिडिओ वरती लोकांची अशी प्रतिक्रिया आलेली आहे की रामराम गंगाराम मध्ये एक सीन होता त्यात <coughs> तुझा डोळा अधू झाला होता असा सीन म्हणजे तू लोकांना होता नाही आहे डाव्या डोळ्याचा प्रॉब्लेम काय झालं माहितीये गंगाराम मध्ये आणि ते म्हणाले मला म्हणाले की तू एकदम व्यवस्थित मारा ते सीन चांगला व्हायला पाहिजे आणि आम्ही प्रत्येक सीन जी ओतून काम करायचं दोघही कारण पव शेवटी पब्लिकचा आशीर्वाद आहे महत्वाचा असायच त्यामुळे दादा पण मला म्हणाले मला मारताना तू कचरू नकोस एक दिला आणि दिलीन लावून त्यांना मी आणि मग त्यांच्या अगे काय केलं तू एवढं जोरात मारतेस मला म्हंटल ढिके तुम्हीच म्हणाला ना मला की मार म्हणून जोरामध्ये आणि परत आता तुम्हीच म्हणताय दुसऱ्या सीन मध्ये होत मग मी म्हंटल आता कशी प एवढ्या मोठ्या माणसाला आपण मार त्यांनी सांगितलं म्हणून आपण एक लगाम दिली मग दुसऱ्या सीन मध्ये ते मला मारतात असं होत तर मी म्हटलं मनातल्या मनात म्हटलं आपण त्या दिवशी सीन मध्ये खूप जोरात मारली मग त्यांनी जसं म्हणाला आपण पण बोलायला पाहिजे ना त्यांचा आदर राखण्यासाठी मम्मी पण दादांना बोलले की नाही बेधडत मारा अगदी आपण सीन जिवंत वाटायला पाहिजे ना आपल्या दोघांचा त्या ते सीन केले ते खरेच वाटतात लोकांना जसे काही लव सीन केले ते नवरा एकच वाटतात तसं आहे ते म्हटलं सुद्धा थोडीचा सीन खऱ्या वाटण्यासाठी म्हटलं जोरात मारा अरे देवा माझ्या त्यांनी आशीष जे पुरुषाचा हात रे त्यांनी ज्या अशी लगावून दिले ना मला मला त्या काजवी चमजले सगळ्यात आणि डेचं शूटिंग आमचं अशी करून मी अशी झाले एकदम त्या आमचा कॅमेरा ऑन द म्हणून ते म्हणाले अरे काय काय झालं काय नाही म्हटलं काय नाही काय नाही कुछ काय झालं नाही आणि मी तशीच थकत मग कटकट केला मला काय बोलताय ना काय नाही काय नाही काही पाणी व्हायला लागलं हा चष्मा जो लागला त्यामुळे ते पिक्चरचा <laughs> तो थप्पड खाल्ली त्याच्या अपोजिट मी आणि अशोक पण बिचाऱ्यांना त्यांना पण एक थप्पड मारते वगैरे हो असं खूप अशोक खराब पण रिस्पॉन्स द्यायला खूप छान आर्टिस्ट आणि त्याच ह्याच्यावर दुसरं एक पिक्चर निघालं होतं तेरे मेरे बिचमी म्हणजे कपडेच सा सांगते ना तुम्हाला काय प्रकार ते मी आता काढलं उकरून तर सांगते मी डोळा सा। अजून माझा आता चालूच आहे थोडासा आणि देवाने घेवा ना तिथे चालतं काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतात प्रॉब्लेम तिघून पण मिळतात पण लक्षात ठेवतात ते लोक पण लक्षात ठेवतात आणि आम्ही पण ठेवतात तर त्यामध्ये तेरे मेरे बीच मध्ये अशोक सराफ जींनी काम केलंय ना तेच काम अमजाद खानने केलं होतं <laughs> मंग्याचं तर त्यामध्ये पण असा सीन होता की ते त्यांना त्या खटीक असतो त्याला मी मारते कारण तो मटणाचा तुकडा उठतो माझ्या गारावर पडतो वगैरे असं काही आणि तो सीन आशाजींनी केलं तर छान केलं त्यांनी त्यांनी पण छान केला अमजद खाननी आणि खूप ते मराठी यांना आदर करायचे म्हणजे मला उषा जयसा बहुत अगदी तर ते मग असा सीन होता की मग तोंडात लगावून देते आता ते असे आणि मी अशी त्यावेळेस हिंदी पिक्चर म्हटल्यानंतर मला काय नाही हो डॉला बोला ना तुला दुबारा रिहर्सल करेन घ्या दुबारा बोलेंगे घ्या म्हणजे अशा रिहर्सल मध्ये देवाण चालायची हिंदी इझी येण्यासाठी आणि मग तो सीन झाला की मी मारते किरण मारते त्या त्याच्या गालामध्ये मारलं वगैरे सगळं झालं वगैरे सीन नोकरी झालं नवक आणि लगेच दादांना रिपोर्ट पाहिजेच असतो तो सीन कसा आला दादांचे पिक्चर वापरे एक एक वर्षभर म्हणजे त्यामध्ये आपण चार पिक्चर करू दुसरीकडे शूटिंग करतात आवडलं नाही ना तो सीन की परत रिटेन परत घेणार ते पैशाचा काही विचार त्यावेळेस करणार नाही कारण ज्युबेली वाले दादा ते वाले दादा म्हटल्यानंतर त्यांना प्रॉब्लेम सिल्वर पिक्चर ज्युबेली बजेट एका पिक्चर मध्ये पिक्चरमध्ये पण आमचं बजेट तेवढंच असायचं मोजकी जे ठरलेलं आहे त्याप्रमाणे तेवढेच पैसे भरायचे मग तो रिपोर्ट आला मुंबईवरून लगेच ते मागवायचे ना की सीन कसा झालं नेचर तर त्यांनी ते रिपोर्ट आल्यावर नाही नाही oh, परत घ्यावा लागेल वगैरे तो रामदत खा म्हणाले कि कि की ओ दादा क्या क्या प्रॉब्लेम आहे क्या प्रॉब्लेम नाही हो मजा नाही आया सीन मे मजा नाही आया तर मग मला येऊन काढा तर मग अच्छा ठीक आहे चलो दुबारा करेंगे उषा अच्छा कर ना एक्सप्रेशन अच्छा देना ना आता काय मग दादाने मला बाजूला बोलवलं म्हणले अगं तू माशी उडवल्यासारखं त्याच्या गावावर मारले माशी तर उडली का तिच्या गालावरची म्हणे असं मार वो एक, एकदम झापडा द्या असा की तो सीन ओके व्हायला पाहिजे मी परत आता परत रिटेक करते माझ्याकडे नाही तर तुला दहा रिटेक तेच करत बसावं लागणार देवाचं नाव घेतलं म्हटलं जी जरा झपडा लगा दे ना यूज केली हा स्पीकर नाही रे तरी हात क्या इतका दरम्या वगैरे हो मी देवाचं नाव घेतलं सगळी ताकद एकटली जे मारल ना अरे बाप रे अमजात खान गाल धरून बसले <laughs> चा, ते आणि तो माणूस बोलताना पाचवीच्या पाचवी बोट म्हणजे त्या बिचाऱ्याच्या गालावर उठलेली पण एका शब्दा नंतर अरे आईना आला हो आईनाला आणि बघितली ते पाचवी बोट उठलेली बघितली आणि माझ्याकडे एक लुक दिला अरे म्हटलं हा माणूस मला खाऊन टाकते का काय आता म्हटले एवढ धिपाड माणूस आणि गेले ना मी वरून निघून गेले सगळे मी टाय वाजलो वा वा काय सीन झाल्या वगैरे मागे थांबतो थांबतू दोन दिवस झाले तरी मूड नाही आहे बघायचे अमजद खान दादा ना म्हणायचे मूड नाही आहे मीला हो इतना दोन यार यार <laughs> दादा, क्या करताय तू काम करने का काय ना म्हणजे क्या नाही करने का मग तो काय तयार दोन दिवस त्यांनी अशात घेतले टुरिस्ट हॉटेल लावायला तिथून बाहेर पडायला तयार मग दादा म्हणाले हो जा तूमिस कर की सॉरी वगैरे एवढं तरी बोल आता काय दोन्ही मधून दादा म्हणजे ते दुतोंडी म्हणजे डबल मिनिंग जसं होता ना दादांच तस त्या टाईपने त्यांचं वागणं पण होत म्हटलं आता काय करायचं जायला पाहिजे आपल्याला आपली मागायला पाहिजे

चाय लेंगे क्या आप चाय लेंगे क्या हाँ आए एक बोतल तो रखा है मैंने चाय तो देता हूँ मैं खाता ही नहीं इतना मोटा हूँ मुझे मालूम है दादा ने तेरे काम में बोला ना उस टाइम मेरी नजर थी कि वो रिटेक कर रहा है ये दादा तो मैं तो, मैं तो मेरी गलती हो गई नहीं मैं तेरी गलती कुछ नहीं मैंने तो उसको जरा झांसे ले लिया है करूंगा आज शाम को शिफ्टिंग करेंगे <laughs> वाह माधव जी भांडक पढ़ला म्हटलं थँक यू थँक यू सॉरी म्हटलं बहुत अच्छा की आम्ही शूटिंग करायची आणि मस्त्याकडे कर सीन वगैरे एवढे छान छान केले सीन त्या माणसांनी सुद्धा मेहमोद आमचा खान मदनपुरी वगैरे सगळे हिंदीमध्ये सुद्धा एवढे छान काम करायचे ना बरं वाटायचं तुला सांगते त्यानंतरचा सा एक मोठा किस्सा की कि मला तेरे मेरे बीच मेच हैदराबाद जर्नलिस्टचं मला मोठं प्राईज मिळालं होतं oh. कारण तेरे मेरे बीच मे मध्ये मी काय केलं होतं माहिती का एक हिरोईन त्यांची आली नव्हती आणि मग दादांना म्हटलं कशाला काय विचारता मी ना तू हिरोईन आहे पिक्चरची आणि सेकंड हिरोईनच कसं काय लोक ओळखणार नाही का म्हटलं नाही का कॅमेरामॅनला सांगायचं तुम्ही कॅमेरा म्हटलं देख दादा आहे ना सेकंड हिरोईन तू मी पूर्ण निग्रोचा मेकअप केला अजूनही तुम्ही थे थे रे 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 के उड़ा उड़ा ते बघा हिंदी पिक्चर आहे करली केस केले होते एवढी मोठी चावी अशी गळ्यात लावली होती आणि एवढ्या एवढ्याला स्कर्ट घातला होता मी आणि ते केलं पण म्हटलं उषा चव्हाण म्हणून एक्सपोज करू नका तुम्ही एक नवीन मुलगी आलेली ती करा आणि माझी धाकटी बाईन पण ती चायनीज असं मेकअप करून ती तिने पण हेल्प केली आणि ती किसीने कोयल किसीने महिना पाली हे गाण्यामध्ये आपल्या पिंजरा नाव खाली वगैरे असं हो ते गाणे होते वा वा राम राम खा असं ते गाणं होत आणि ते सक्सेस झालं त्या हैदराबादला जुबिली झालं ते पिक्चर जुबिली झालं आणि मग ते भाटिया नावाचे जे डबिंग करायचे वगैरे म्हणायचे देखो एक एक लडकी आपण बोलूंगी भाभी खूप कॅसा अरे असं प्रॉब्लेम मत कर ना मग त्यांना मी सांगितलं की जे आहे ना म्हंटल म्हटलं ते वाटी यांना मग त्यांनी पण ते सांगितलं मग ते जर्नलिस्ट जे बसले ते ना सगळे पत्रकार त्यांनी मला तिथलं प्राइस घेतले तिला आणि ते म्हणाले मी दुसरा पण रोल केला लोकांनी ओळखलं पण नाही मला आणि तो काय आनंद वेगळाच असायचा ते वेगळा पण काहीतरी हेल्प केलीय आणि त्याची पावती मला मिळाली अजूनही ते प्राइस त्यांनी डिक्लेअर केलं बिचाऱ्यांनी मला अजूनही कळलं नाही कारण काही वेगळं संतोषी लोकांनी सा असं सांगितलं की नाही नाही अकेली जाती नाही बंबई का जे ऑफिस आहे काम काम करते आणि कुणीतरी जाऊन ते घेतलं असावं पण त्या पत्रकारांची गैरसमज माझ्याविषयी झाले तर कधी काय मराठी त्यात पत्रकार असतील माझे तर त्यांनी गैरसमज दूर करावे आणि मला माफ करा कारण मला काही कळलं नाही ते कधी फंक्शन आहे कधी आहे आणि मला कधी जायला पाहिजे काही कळलं नाही मी पुण्यात होते मला बरेचसे काही तेल बीच मध्ये मेनंतर मला बरेचसे पिक्चर आले पण हे चमचे लोक आहेत ना बाकीचे ज्या समाज कंठक जे आहेत ना त्या लोकांना नाही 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 हो दुसरे की पिक्चर मी नाही काम करते हिंदी सिफ हा आम्हालाही पिक्चर मी काम करते असा प्रभाव करून माझे बरेचसे हिंदी पिक्चर घालवले आहे असो पण जे माझं वाट्यात ते मला मिळालं समाधानी चष्मा आहे अजून या डोळ्याचं दुखण आहे पण तुम्ही आठवण करून दिल्यामुळे मला थोडासा आनंद पण आहे आभारी मी तुमची भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच जय हिंद जय महाराज जय महाराष्ट्र